आता असं ना रोज पाहून ना दया येते, पण आजच्या दोन मिनिटाच्या झोपेमुळे ना माझी पावणे पाच वाजल्यापासूनची जी मेहनत आहे ती वाया जाते, कारण बस निघून जाते. आता रोज टिफिनला काय द्यायचं हा प्रश्न असतोच, पण आजचा प्रश्न ना चिवने सोडवला होता, कारण तिने रात्रीच सांगितलं होतं की मला छोले भटुरे खायचे. मग रात्रीच मी छोले भिजत घातले आणि पीठही मळून ठेवलं होतं आणि चा- पाच तासात ते खूप छान फर्मेंट झालं होतं. आणि तर पटकन होणारी भाजी वगैरे करून घेत घेत ना दोघींना उठवत होते आणि ते भाजी वगैरे करून घेतली आणि बटुरे इतके सॉफ्ट स्पॉन्जी झाले होते, एकदम ब्रेडसारखे झाले होते. आणि ते या दोघी ना परत सोफ्यावर येऊन झोपल्या होत्या आणि फक्त दोन मिनिट दोन मिनिट असं यांचं चालू होतं. पण दोन मिनिटांमुळे ना खूप नंतर शेवटी शेवटी खूप गोंधळ होतो आणि मग बस निघून जाते आणि मग गाडी घेऊन यांना सोडावं लागतं. रात्रीच अर्धी तयारी झाल्यामुळे ना आज पटकन टिफिन वगैरे आवरून घेतलं आणि दोघींना खाली सोडायला गेले. आता दोघींनीही सांगितलं होतं की दुपारी आम्ही छोले भटुरेच खाणार, त्यामुळे मला भरपूर टाईम भेटणार होता, म्हणून मी हा क्रोशेटचा बस बटवा करायला घेतला आणि पूर्णही केला. आणि कसा झाला हे कमेंट करून सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.